नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सातारा जावळी मतदारसंघातून विधानसभेसाठी शरद पवार गटातून आमदारकीसाठी राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागचे जिल्हाध्यक्ष शफीकभाई शेख यांची मागणी. राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष शफीकभाई शेख शरद पवार गट यांचा ताफा पुण्याकडे रवाना. पक्ष स्थापनेपासून लोकनेते शरद पवार यांचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून ओळख असलेले, राष्ट्रवादीचा सातारा जिल्हा अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष म्हणून प्रसिद्ध असलेले व लोकांसाठी व सामान्य जनतेसाठी सेवेसाठी सदैव कार्यरत असलेले व्यक्तिमत्व म्हणून प्रसिद्ध आहे. त्यांचा प्रत्येक कार्यक्रमात हजेरी व लोकांच्या संपर्कात असणारे व गरिबासाठी झटणारे व सतत कार्यकर्त्यांशी संपर्क असणारे म्हणून ते सामान्य नागरिकांचा आवाज म्हणून व त्यांच्या प्रश्नांसाठी विधानसभेत आवाज उठवण्यासाठी कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव व मागणीमुळे सामान्य नागरिकांचा बुलंद आवाज बनण्यासाठी त्यांनी येणाऱ्या विधानसभेच्या आमदारकीसाठी अर्ज भरला आहे. त्यांच्या मागणीसाठी त्यांचे कार्य व त्यांचे मतदार संपर्क बघून त्यांना राष्ट्रवादी पक्ष शरद पवार गट या समितीने त्यांना मुलाखतीसाठी प्रचारण केले आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष शफीकभाई शेख म्हणाले, मला पक्षश्रेष्ठी व मान्यवर तिकीट देतील, कारण पक्ष स्थापनेपासून सर्वच बरी मोठी नेते व कार्यकर्ते आदरणीय पवारसाहेब सोडून दुसऱ्या पक्षात गेले. वेळोवेळी आमिषाला बळी न पडता साहेबांशी व पक्षाशी एकनिष्ठ राहिलो. माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता आमदारकीचे तिकीट देऊन कार्यकर्त्यांचे सेवा करण्याचे संधी देतील असा विश्वास बोलताना त्यांनी व्यक्त केला, असे यावेळी शफीकभाई म्हणाले. इच्छुक उमेदवार ज्या मुलाखतीसाठी पक्षश्रेष्ठी यांनी निसर्ग हॉल, मार्केट यार्ड येथे त्यांना बोलवण्यात आले आहे.